या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
जर 8 दिवसात ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले नाही तर 8 दिवसात आम्ही तीव्र आंदोलन करू.
शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
आज वरुड तहसील कार्यालयावर भारतीय जनता पार्टीच्या वतीने शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीचे पैसे असो की शेतकऱ्याच्या विविध मागण्यासंदर्भातील विषय असो, आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. नेमकं त्यांचे काय विषय ते जाणून घेऊ, परंतु त्यांचा एक आरोप आहे की प्रशासनाचे अधिकारी काम करत नाही. आज आपल्यासोबत अमित भाऊ कुबडे, काय सांगू शकाल, काय विषय निवेदन देण्याचा?
लोणी जिल्हा परिषद सर्कलमधील गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना 50,000पर्यंत जे अनुदान मिळाले, त्याच्यावरचे जे 3 हेक्टरपर्यंत हेक्टरी 36,000 रुपयाप्रमाणे जवळपास 1,10,000 रुपये अनुदान होते. त्याच्या वरचे अनुदानाचे पैसे आतापर्यंत जमा झाले नाही आणि जुन्या 2023च्या गारपीट अनुदानातीलही पैसेसुद्धा जमा झाले नाही आणि तलाठ्याने सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या पूर्ण याद्या न लावून त्या जाहीर करायला पाहिजे, त्या याद्यासुद्धा त्यांनी कंप्लीट करून जाहीर केल्या नाही. म्हणून आम्ही आज तहसीलदार साहेबांना त्याबद्दल तातडीने निवेदन देऊन तुम्ही ते शेतकऱ्यांना अनुदान त्वरित जमा करावे व त्याची दखल घेऊन वर आपण मागणी करून काही चौकशी करून तात्काळ आम्हाला त्याबद्दल काहीही अहवाल असेल तर तो कळवावा, असे आम्ही आज विनंती निवेदन तहसीलदारांना दिले आहे.
आपल्यासोबत शेतकरी नेते गोपालभाऊ मालपे आहे. सर, काय सांगू शकाल, तुम्ही सुद्धा जिल्हा परिषद सदस्य राहिल्यात.
भारतीय जनता पार्टी वरुड तालुका ग्रामीणतर्फे आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. जे अतिवृष्टीची जी रक्कम होती ती रक्कम बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळाली आणि काही शेतकऱ्यांना मिळालेली नाही, ज्यांची KYC होऊन तसंच पेंडिंग पडलेलं आहे. ही एक आमची मागणी. तसेच गारपीटग्रस्त हा तालुका असल्यामुळे या ठिकाणी 50,000पर्यंत रक्कम ही गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना मिळाली, परंतु 50,000च्या वरची जी रक्कम आहे ती अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात KYC होऊनसुद्धा अजूनपर्यंत आलेली नाही आणि वारंवार शेतकरी तहसीलमध्ये येऊन पाठपुरावा करतो आहे, परंतु त्याला कुठेही न्याय मिळत नाही. म्हणून आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन केलं की तुमची जी यंत्रणा आहे ही यंत्रणा कुचकामी आहे, शेतकऱ्याचं काम करत नाही, म्हणून तातडीनं शेतकऱ्यांचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याकरता आम्ही भारतीय जनता पार्टी तालुका ग्रामीणतर्फे या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
आपल्यासोबत डॉक्टर मनोहरजी आंडे सर आहे. सर, काय विषय होता सर?
जगाचा पोशिंदा आमचा शेतकरी बांधव आणि या शेतकरी बांधवांचं असं आहे की कधी अस्मानी संकट येईल, कधी दुष्काळ येतो, तर कधी गारपीट येतं, तर कधी अतिवृष्टी होते आणि अशा अशा परिस्थितीमध्ये या शेतकरी बांधवाचं संपूर्ण पीक नष्ट होते. अशा परिस्थितीमध्ये शासनाकडून जे अनुदान मिळतं ते अनुदान खरोखर त्या शेतकऱ्याला एक जसं आम्ही डॉक्टर लोक सलाईन लावतो आणि सलाईन लावून त्या पेशंटची थोडी थोडी का होईना म्हणजे तब्येत चांगली करण्याचा प्रयत्न करतो आणि तसाच हा अनुदानाचा प्रयत्न असतो. पण अशाही परिस्थितीमध्ये शासनानं मंजूर केलेलं अनुदानही आम्हा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. तिथे यंत्रणेचा खूप मोठा प्रश्न आहे की जी यंत्रणा ज्या प्रभावीपणे काम करायला पाहिजे ती प्रभावीपणे यंत्रणा काम करत नाही. आणि म्हणूनच आज आम्ही सबंध कार्यकर्त्यांनी इथे तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की आम्हा शेतकरी बांधवांना 50,000च्या वरचं जे अनुदान अडकलेलं आहे ते आमच्या शेतकरी बांधवांना मिळावं आणि यासाठीच आम्ही सगळे इथं जमलो आहोत.
शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी आज भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आज वरुड तहसील कार्यालयावर जमलेले आहेत. त्यांनी शेतकऱ्याच्या ज्या मागण्या आहेत, शेतकऱ्यांना न्याय मिळण्याकरता, शेतकऱ्यांचं अनुदान मिळण्याकरता त्यांनी आज निवेदनसुद्धा दिलं आहे. परंतु हे निवेदन जर त्यांच्या प्रशासनाने या निवेदन दखल नाही घेतली तर काय त्यांची वाटचाल जाणून घेऊ. सर, नेमकं तुमची पुढील वाटचाल काय? जर तुमच्या प्रशासनाने निवेदन दखल नाही घेतली तुमचं काय पुढील वाटचाल राहील?
जर 8 दिवसात ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालं नाही तर 8 दिवसात आम्ही तीव्र आंदोलन करू आणि आम्ही रस्त्यावर उतरू. आतापर्यंत शेतकऱ्याने ह्या सगळ्या गोष्टी सोसतच आला, पण याच्यापुढं आता ह्या सरकारच्या चुकामुळे जर शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल तर आम्ही हे सहन करणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरून 8 दिवसानंतर तीव्र आंदोलन करू.
आज अमित भाऊ कुबले यांनी बोलून दाखवलं, शेतकऱ्यावर झालेला अन्याय आम्ही सहन करणार नाही. त्यामुळे जर प्रशासनाने या निवेदन दखल नाही घेतली तर अवघ्या 8 दिवसात आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरू असाच बोलून दाखवला आहे. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आज मोठ्या संख्येने जमले आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेचा प्रवीण सारखं Chudamani news portal.